मुख्यमंत्री येत आहेत, त्यांच्या सभेसाठी किंवा कार्यकर्त्या मेळाव्यासाठी जी आपण साताकी सभा घेतो त्या बैठकीसाठी उपस्थित सर्व शिवसेनेचे ज्येष्ठ सर्व नेते, मंचावरचे समोर बसले सर्व शिवसेना पदाधिकारी, कारण मी कार्यकर्ता अजून पदाधिकारी नाही, त्यामुळे सर्व पदाधिकारी यांना मानाचा जय महाराष्ट्र. खरं तर आपल्याला सात तारखेची जी मुख्यमंत्री महोदयांची कार्यकर्ता मेळावा किंवा कार्यकर्त्यांची जी मोठी जाहीर सभा मुख्यमंत्री महोदय घेत आहेत, त्या सभेसाठी येणारे सर्व मंत्रीगण यांच्या ही सभा कशा पद्धतीनं आपल्याला मोठी करता येईल किंवा आपले जे या लोकसभा मतदारसंघामध्ये दहा तालुके येतात, औशापासून निलंग्याचे काही अर्धी गावं, बरोबर ना दादा, बासष्ट गावं निलंग्याची, औसा तालुका, त्याच्यानंतर उमरगा, लावारा, तुळजापूर, धाराशिव, कळंब, इकडं बार्शी, भूम, परांडा, वाशी या दहाही तालुक्यातून आणि चार पाच सहा विधानसभा मतदारसंघातून आपल्याला आपले सर्व शिवसेनेचे जे कार्यकर्ते आहेत, शिवसैनिक आहेत, हे या ठिकाणी कशा पद्धतीने आणायचे आहेत, याचं एक नियोजन कशा पद्धतीने व्हावं किंवा स्टेज, त्याला लागणारी जागा किंवा आपले मुख्य लाडके मुख्यमंत्री येत आहेत ते हेलिपॅड किंवा त्यांचे इथं फ्रेश होण्याची किंवा चहा पाण्याची सोय हे कशा पद्धतीची असावी याच्यासाठी ह्या प्रमुख कार्यकर्त्यांची बैठक आज या ठिकाणी आयोजित केली होती. या सर्व कार्यक्रमाची जी आपल्याला नियोजन करायचं, सभेचं नियोजन एक प्रत्येकानं नियोजन करत असताना प्रत्येकाने एक जबाबदारी घेतली पाहिजे. अनिल दादा, बाबा स्टेजची जिम्मेदारी किंवा तिथलं करून घेण्याचं काम असेल ते एक मला वाटतं एका जिल्हा प्रमुखाकडे द्यावं. स्टेज किंवा तिथलं सभेचं झालं, हेलिकॉप्टरची जी व्यवस्था हेलिपॅड असेल तिथून साहेब कसे येणार ते नियोजन एका जिल्हा प्रमुखाकडे असावं. हिथं जिथं ते थांबणार आहेत तर त्या ठिकाणचं एक जिल्हा प्रमुखाकडे एक नियोजन त्या त्या जिल्हा प्रमुखांनी घेतलं तर मला वाटतं सर्वसमावेशक त्या त्या पदाधिकाऱ्यांना आपल्याला तिथं मुख्यमंत्र्यांची व्यवस्थित भेट घेता येईल किंवा त्यांची तिथं काम दाखवता येईल की बाबा हे नियोजन या जिल्हा प्रमुखांनी केलं, हे नियोजन इकडच्या जिल्हा प्रमुखांनी केलं आणि आपल्याला आपली सभा एक यशस्वी करता येईल. या अनुषंगानं खरी बैठक आहे. महायुतीचा जो उमेदवार असेल, धनंजय सावंत असं नाही, माझ्यापेक्षा कार्यशील कोण असेल, जर मुख्यमंत्री महोदय, पालकमंत्री महोदय किंवा कार्यकर्ते सांगतील ना, तुमचं प्रेम लक्षात येत आहे, पण एवढं असं हे नको आहे की फक्त हे असंच असलं तर आम्ही करू, नका करू, विनंती आहे माझी सगळ्यांना. कारण महायुतीचा जो कोणी उमेदवार आदरणीय पालकमंत्री, आदरणीय सर्व या जिल्ह्याचे नेतेगण आणि आपले लाडके मुख्यमंत्री जो निर्णय घेतील, कारण ही जागा धनुष्यबाणाची आहे, आजपर्यंत धनुष्यबाणावरतीच इथले खासदार झाले, त्याच्यामुळे आपलाच पहिला क्लेम आहे, काळजी करू नका, धनुष्यबाणालाच उमेदवारी मिळेल. पण धनुष्यबाणाचा कोण उमेदवार असेल हे सर्वस्वी ठरवण्याचं काम हे नेते मंडळी आणि आपले लाडके मुख्यमंत्री पालकमंत्री महोदय हे करतील असं या ठिकाणी मी आपल्याला सगळ्यांना स्पष्ट सांगू इच्छितो. आणि या सभेसाठी जे नियोजन आपल्याला करायचं आहे हे चोख नियोजन करायचं आहे. कमीत कमी आपल्या मुख्यमंत्र्याच्या सभेला पन्नास ते साठ हजार आपले शिवसैनिक आले पाहिजेत. त्याच्यासाठी काय नियोजन करायचं आहे ह्या सूचना तुमच्याकडनं आम्हाला अपेक्षित होत्या आणि तशा आपण कराव्यात. कारण नुसती बैठक भाषणं झाली म्हणजे संपली असं नाही. प्रत्येक तालुका निहाय, मग औशापासून ते माझ्या वाशीपर्यंत जे ज्या सूचना ते ते तालुका प्रमुख, तिथले विभाग प्रमुख, उपतालुका प्रमुख, जिल्हा प्रमुख, उपजिल्हा सगळे संपर्क नेत्यापर्यंत ज्या ज्या सूचना आपल्याला देतील त्या अनुषंगाने आपण त्यांच्या सूचना सगळ्या नोट डाऊन करून घेऊन त्या पद्धतीनं आपल्याला कसे कार्यकर्ते आणायचे, कशा पद्धतीनं नियोजन करायचं आहे, एक शांतता प्रिय कार्यक्रम आपल्याला एक चांगला यशस्वी सात तारखेला करून दाखवायचा आहे. सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आहे, सभा आपली आहे अकरा वाजता, कारण साहेब येणार आहेत हेलिकॉप्टरने, हेलिकॉप्टर हे ॲक्युरेट टायमिंगला येणार आहे. त्याच्या अगोदर आपले सर्व शिवसैनिक या ठिकाणी कसे जमतील हे आपण सगळ्यांनी बघितलं पाहिजे. म्हणून मी सांगतो की आपल्याला एक सात साडेसहा म्हणजे आठ साडेआठ वाजताच आपल्या औशाकडचे काही पदाधिकारी निघले पाहिजेत, माझ्या वाशीकडचे त्याच टायमिंग निघले परणे, कारण अंतर जास्त आहे. अकरापर्यंत इथून मला वाटतं तिकडून उमरगाकडे यायचं म्हणलं तर साधारणतः दोन तास लागतात, बरोबर.
नऊला निघायला पाहिजे.
साडेआठ नऊला जरी निघले तर अकरापर्यंत आपले सगळे इथे पोहोचतील, कारण दहा दहापर्यंत तर आपले सर्व कार्यकर्ते पदाधिकारी या ठिकाणी आले पाहिजेत आणि एक चांगली सभा आपण सात तारखेला या ठिकाणी घेऊ असं सगळ्याच्या वतीनं आपणाला विनंती करतो.
दहाच्या सगळे पोचा म्हणा ना, दहाच्या सगळे इथं पोचा.
कारण सूचना करणं एवढा मी मोठा नाही, ही सगळ्यांना विनंती करतो. आणि आपण ही सभा एक चांगली महाराष्ट्रामध्ये जर कुठं पदाधिकाऱ्याचा शिवसेनेचा चांगला मेळावा झाला तर निश्चित आपल्या धाराशिवचं नाव आदरणीय मुख्यमंत्री महोदय यांच्या मुखातून निघावं हीच आई जगदंबे चरणी प्रार्थना करतो आणि इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.